Hello everyone, welcome back to our new vlog. तर आज आहे मंडे आणि तुमचं सगळ्यांचं अ
दोन दोन गाड्या
दोन गाड्या
गोण्या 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 दोन.
हां काढते. तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ता वाजलेले आहे फोर फॉर्टी फाईव्ह आणि मी व्लॉगला सुरुवात केली आहे कारण आज होता मंडे आणि काल वर्किंग केलेलं आम्ही, सो आज आम्ही सुट्टी घेतली. बट आराम कधीच होत नाही बिझनेसमध्ये ऑनेस्टली. ते मला पिंपल झाला आहे, सो एकदम कसं तरी वाटतं आणि काल पण आज जरा माझे सुजलेत. तर आता मटेरियल काढलं आहे आम्ही, कारण एक ताईंचं दुकान नवीन झालं, त्यांचे खूप कॉल आले लिटरली. त्या ताईंचे ना तुम्हाला सांगते मी दहा ते बारा वेळेस फोन आले दुपारी दोन वाजल्यापासून त्या कॉलच करतायत. त्यांना मी सांगितलेलं मी चार किंवा पाच वाजता येते, पण तरी त्यांचे कॉल येत होते आणि मला थोडं झोपायचं होतं तर नाही झोपता आलं. शेवटी साडेचार वाजता खाली आलो आणि मटेरियल काढायला घेतलं. आता तेच मटेरियल काढलं आहे, त्यांना डिस्पॅच करायचं आहे. एवढा झोपायला वाटत होतं ना, डोळ्यावर झोपच झोप आहे. मटेरियल दिल्यानंतर मग चहा वगैरे पिऊया आणि आपल्याला बेलापूरला जायचं आहे आज, कारण तिथे एका ऑफिसमध्ये माझं काम आहे बिझनेस रिलेटेडच, तर त्यामुळे बेलापूरला जावं लागणार आहे. आणि त्यानंतर मग इथे एक आहे आणि त्यानंतर मग बघू कुठं आहे. फ्रेंड्स, एवढ्यामध्ये दुकान होतं ते, एवढ्यामध्ये दुकान होतं, एवढ्यामध्ये. हो, आता आपण चहा प्यायला आलोय. तुझा का एक खा नाही खा.
पढ़ाई थोड़ा सा ये है, थोड़ा सा गड़बड़ है पढ़ाई में, अपना नजदीक है बोल के इसलिए छोड़ बोले हो ना तुम्हाला.
दीदी दो वडापाव दो सँडविच. हा
ये तेरे को क्या चाहिए? क्या चाहिए तेरे को? ये डाल दीजिए ना. मॅडम, कॉल करा.
हो हो. एक पावचे किती झाले?
हाँ ताई.
एक पावचे किती झाले? दोनों चटनी और प्याज भी.
मिरची टाका ताई. सांगितलं मेरा बिना मिर्ची वाला. दो वड़ा पाव दीदी.
हाँ, दो वड़ा पाव और दो सँडविच.
पार्सल ना?
पार्सल.
हाँ. ठीक.
Rupees thirty received on PhonePe.
आहे आपला वडापाव आणि हे आहे सँडविच, ब्रेड पकोडा पण ज्याला बोलतात. तर ताईंनी आत्ताच गरम गरम काढलेलं तुम्ही बघितलं. ही चटणी आणि मिरची. तर मला तर मस्त चटणी वगैरे लावून आवडतं, सो मी दाखवते की त्या ताईकडे खूप छान भेटतो. हे बघा, इथे मस्त याला कांदा, लाल चटणी आणि गोड चटणी. तर याला गोड चटणी, तिखट चटणी आणि कांदा एवढं सगळं लावलेलं आहे. सो इतका टेस्टी लागतो ना हा वडापाव आणि गरमागरम आहे. हम्म.
बस उसका ख्याल रखना.
हम्म. खूप मस्त आहे.
पहले भी बहुत कुछ सहा है उसने.
मला खूप खाऊशी चाललं, गरम गरम काढत होते, मस्त आहे. तुम्ही पण ट्राय करा उर्वेत राहत असाल तर. सेक्टर सतराच्याच सर्कलमध्ये ती ताई असते, खूप छान बनवते. हम्म. हम्म, खा ना तुझा. हा, वडापाव नाही आवडत, हा सँडविच खातो.
हाँ, बोलो ना फिर.
और देखिए सर, अगर आप आपकी गाड़ी का इंश्योरेंस आर बी में करवाते हो ना, तो कुछ कम से कम भाव में आपको इंश्योरेंस करवा के डील कर सकती हूँ सर मैं.
क्या रेट में?
क्या सर?
क्या कितना अमाउंट पर पे करना पड़ेगा?
अ, देखिए सर, फर्स्ट पार्टी का जो अमाउंट है ना सुपर कैरी का, वो कुछ ट्वेंटी एट है। तो मैं डिस्काउंट है ना सर, यहाँ पे कैसे डिस्काउंट चल रहा है अभी फिलहाल, तो मैं कुछ नाइनटीन तक करवा सकती हूँ सर।
अच्छा, उसमें क्या जीरो डेप है क्या?
नहीं सर, जीरो डेट नहीं है, फर्स्ट पार्टी की अमाउंट।
अच्छा, नहीं, पर मुझे जहाँ से गाड़ी लिया है ना, वो नाइनटीन में जीरो डेप करके दे रहे हैं।
हाँ. नहीं सर, नाइनटीन में जीरो डेट जीरो डेट थोड़ी होएगा सर.
हम्म वो करना कैसे का नहीं होएगा? मेरा गाड़ी तो नया नहीं है.
आज सुनिए सर, आज के डेट की जो अमाउंट है ना जीरो डेट की, वो ट्वेंटी एट थाउजेंड है, तो कुछ कम कर कर मैं आपको बीस बीस उन्नीस बीस बीस तक करवा के दे सकती हूँ सर.
It's okay ना, पण आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचं आहे, सो कशाला वेळ वाया घालवायचा.
हाँ, ट्वेंटी टू या फिर बीस तक.
नहीं, मुझे वो, वो जो है ना वहाँ से शोरूम, मुझे शोरूम वाले करके दे रहे हैं मैडम.
जीरो डेट की अमाउंट. अच्छा, ठीक है, फिर आप शोरूम वाले की बात नहीं बोला, करवा लीजिए.
हम्म
Thank you.
हम्म तो फ्रॉड है अगर.
या, thank you. आत्ता जो फोन होता तो इन्शुरन्सवाल्यांचा होता, कारण आपण जी लास्ट इयरला गाडी घेतलेली आपली मारुती सुझुकीची सुपर कॅरी, तर तिचा आता आपल्याला जो आहे तो Insurance Renew करायचा आहे. रिन्यूच बोलतात ना त्याला, तो रिन्यू करायचा आहे. तर तो काहीतरी तेवीस हजार पाचशे आणि ज्यांच्याकडनं आपण गाडी घेतली ते आपल्याला एकोणावीस हजार पाचशेमध्ये करून देत आहेत. सो आता तेच ऑदर दुसऱ्या कुठल्याही कंपन्या असतात ना, एवढे पैसे घेतात आणि बोलतात की नाही झिरो डेप नाही वगैरे वगैरे. मला त्यातलं एवढं कळत नाही. तर त्यांचाच फोन होता, तर आपल्याला ती पण पुढच्या महिन्यामध्ये करायची आहे. खर्च एवढे येतात ना कधी कधी, समजतच नाही कसं काय मॅनेज करावं.